राज्याच्या काही भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे जळगाव अहमदनगर आणि रायगडसह काही ठिकाणी पुढील तीन ते चार तासांमध्ये पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे विजांच्या कडकडाटासह हलक्या पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे तर आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय वर्तवण्यात आहे राज्याच्या अनेक भागामध्ये अवकाळी पाऊस होतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर जळगाव अहमदनगर आणि रायगडसह काही ठिकाणी पुढील तीन ते चार तासात पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे विदानच्या कडकडाटासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे आणि या संदर्भात महत्वाची बातमी आणखी आहे पुढील पाच दिवस राज्यामध्ये उष्णतेच्या लाटेचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे तसंच तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे मान्सून अंदमान निकोबार बेटांवर दाखल झाल्याचं सा हवामान विभागानं जाहीर केलेलं आहे आणि त्यामुळे एकतीस मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची चिंता आहे